श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये ऐकूया अनुजा बर्वे यांचा ललितबंध आड होत चाललेली नावं.
सगळं आवरून सवरून झालं आणि नेहमीप्रमाणे सायंफेरीला बाहेर पडायचं म्हणून मी सेफ्टी डोअरच्या आतला दरवाजा उघडला. घड्याळात पाचचे टोले पडायला पाचच मिनिटं होती आणि इतक्यातच दारावरची बेल वाजली. मम्मा, टू टाइम्स आपल्या कारजवळ दिसली त्या आजीचं घर आहे हे? सध्या रूढ असलेल्या मराठीतला निरागस आवाजातला प्रश्नही कानावर आला दार उघडता उघडता. अरे वा, या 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 की आत. आजी, तुम्ही बाहेर जायला निघालायत ना? आम्ही येऊ पुन्हा कधीतरी. आत्ता याने बेल वाजवायचा हट्ट धरला म्हणून. अगं मग त्यात काय झालं, या की दोन मिनिटं. मी अगदी उत्साहभरल्या स्वरात मायलेकरांचं स्वागत करत म्हटलं. पंधरा वीस दिवसापूर्वीच वरच्या मजल्यावरच्या फ्लॅटमध्ये भाडेकरू म्हणून नव्याने राहायला आलेली ही मंडळी. आम्ही मायदेशी मुलं परदेशी अशी दहा शुष्क घरं असलेल्या आमच्या छोट्या सोसायटीत त्यांच्या आगमनामुळे एकदम चमकदार तरुणपणा आल्यासारखं वाटायला लागलंय खरं. इतक्यात घड्याळाने खणखणीत पाचचे टोले दिले. मम्मा, या घड्याळाने फाईव्ह टाइम्स बेल वाजवली, त्याचं दार उघडलं की आत बाप्पा दिसेल का आता? चक्क दरवाजा असलेलं आणि अचूक वेळ दाखवणारं ते टोल्याचं घड्याळ भिंतीवर ऐटीत बसून गेली अनेक वर्ष वक्तशीरपणे काम देत आलंय. अर्थात आजच्या डिजिटल युगातल्या लेकराला टोल्यांचं अप्रूप वाटणं स्वाभाविकच होतं. टोल्यांची मंदिरातल्या घंटेशी सांगड घालत वेळ दाखवणाऱ्या उपकरणामध्ये देव शोधणाऱ्या त्या निरागस प्रश्नाचं मला मात्र कमालीचं कुतूहल आणि कौतुकही वाटलं. बाळा, अरे या घड्याळाला चावी द्यावी लागते आणि त्यासाठी तो दरवाजा उघडावा लागतो. ये इकडे, मी दाखवते तुला. नाव काय रे तुझं? माझं नाव प्रारूप आहे आजी. आमच्या लहानपणी नाव विचारलं की पूर्ण नावच सांगायचं असा शिरस्ता होता. तसं न केलं तर ओरडा बसत असे. मनातल्या ह्या विचाराकडे दुर्लक्ष करत एकीकडे घड्याळाचं दार उघडून चावी म्हणजे काय नि ती कशी द्यायची ह्याचं प्रात्यक्षिक दाखवायला सुरुवात केली. लेकरू एकदम खुश झालं. आवडलं ना आमचं घड्याळ तुला? मलाही तुझं नाव आवडलं, छान आहे, मी म्हटलं. हे ऐकून तर प्रारूपच्या डोळ्यात अधिकच खुशी तरळली. माझ्या प्राची नावातलं पहिलं अक्षर नि नवऱ्याच्या रुपेशमधली पुढची दोन अक्षरं मिळून हे नाव ठरवलं आम्ही. युनिक म्हणून आवडतं सगळ्यांना. पाठोपाठ प्रारूपच्या आईचं स्पष्टीकरण आलं. घरात झालेली पहिली भेट म्हणून माझ्यातर्फे गोड चॉकलेटीकरण झालं आणि पुन्हा भेटायचं ठरवून मायलेकरं निरोप घेऊन गेली सुद्धा. माझ्या मनात आलं, प्रारूपचा अर्थ मसुदा किंवा स्वरूप असा आहे. एखादी गोष्ट बनवण्यापूर्वी किंवा एखादे काम करण्यापूर्वी त्याचा तयार केलेला ठोकळ अंदाज म्हणजे मसुदा.
सांप्रतच्या प्रथेप्रमाणे इंग्रजी माध्यमात संपूर्ण शिक्षण झालेल्या आईने प्रारूपची अक्षरफोड तर केली, पण शब्दशः अर्थ ठाऊक असेल का तिला? प्रारूप नाव जरा उच्चारायला कठीणच आहे, पण तरीही आईने ते तिच्या लेकराला शिकवलं. आणि मग आडनाव का बरं नसेल शिकवलं? अपवाद वगळता आत्ताच्या ममा त्यांचं माहेरचंच नाव चालू ठेवतानाची पद्धत रूढ होऊ लागले. ह्या बदलापाठी तांत्रिक कारणं किंवा स्त्रीवादी कारणं किंवा अन्य काही कारणं असतीलही, पण मग फक्त नावच सांगण्यापाठचं कारण म्हणजे आईचं आडनाव की बाबांचं आडनाव लावायचं याबद्दलचे मूलभूत मतभेद असतील का? की समानतेच्या नावाखाली दोन दोन आडनावं लावायला शिकवली तर लेकराची नुसतं नाव सांगतानाच दमछाक होईल ही भीती असेल? पाया पडायच्या पद्धतीत जसं आताच्या वाकण्यात काटछाट करून पायाच्या ऐवजी गुडघ्यालाच हात लावतात, तशी पूर्ण नाव सांगण्याच्या पद्धतीतही काटछाट सुरू झाली आहे का? लहान वयात वेळीच पूर्ण नाव सांगायची सूचना देणं खरंच इतकं गैर आहे का? बापरे, माझ्या प्रश्नांच्या भडीमाराने मलाच अंमळ थकल्यासारखं झालं. अनुजाबाई शांत हा, माझ्या दुसऱ्या मनाने सूचना दिली आणि माझं मी स्वतःला सावरलं आणि घराबाहेर पडले.
आड होत चाललेली नावं, अनुजा बर्वे यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं सीमा कुंभार यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.